राम राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आज बऱ्याच दिवसातून व्हिडिओ टाकायला म्हणजे शूट करायला चालू केले बरं का, कारण कामं बी एवढे होते ना, व्हिडिओ काढायला सवडच भेटत नव्हती बघा. तर म्हणलं आज थोडंसं काम ढिलं तर नाही झालं बरं का. आता इथून पुढं भरपूर भरपूर असे भरपूर काम येतं, काम हे आवरत नाही आवरत तर दुसरं चालू होतं आहे. तर म्हणलं चला एक दोन दिवसाला का होईना पण व्हिडिओ काढीत जाऊ काढीत जाऊ आता. आणि <clears throat> कसं आहे माहिती आहे का, लय दिवस बी पण ठेवून जमत नाही. तर हे पहा, आज इथला कापूस उपटायचा आहे, त्याच्यामुळं आता ह्या रानामध्ये बाजरी करायची, त्याच्यामुळं सोडलेत बघा आता ह्या रानामध्ये बैल. तर चला तुम्हाला मी दाखवतो बैल चरताना पुढच्या कॅमेऱ्यानं. आता इथला कापूस उपटायचा आपल्याला, एकदम हिरोगार आहे बरं का, पण बाजरी पण लागते आपल्याला खायला. 12 महिने धान्य जावा असं करावं लागत आहे आपल्याला. तर त्याच्यामुळं इथली या तुरीच्या पाट्यापर्यंत, या बघा हे समोर तुरीचा पाटा दिसतोय, इथपर्यंत उपटायची. आणि हे बराच मोठा पाटा आहे बरं का, 10, 15, 20 काकऱ्याचा पाटा असं नाही, 4 फुटावर काकरी एक. तर हे बघा बैल पण किती मस्त आवडीने खाते तर कापसाला, एकदम हिरवगार आहे बरं का अजून. समज त्याचा माल पूर्ण संपला आता, हे जे दोड्या आपल्या कापूस निघत होता ते पूर्ण संपल्यात, फक्त पाला राहिला बरं का हिरवा हिरवा. आणि परत हिवाळी माल पण लागत आहे ह्याला बरं का. पण कसं आहे माहिती का आपल्याला घरामध्ये 12 महिने जावा असं धान्य लागतं खायला, गहू, बाजरी, ज्वारी हे पूर्ण आपल्याला कापूस उपटूनच पेरायचं आहे. तर चला आता इथं सोडलेत बैल चारायला आणि तिकडे जे वावरामध्ये आपल्याला ऊस लावायचा आहे, नंतर लावायचा आहे, तिथं सध्या आता त्या कापसामध्येच गवत झालेलं आहे, तर पाळी पण घालायची तिथं, त्याच्यामुळं बैल इथं चारतोय आणि तिकडं जायचं वरच्या शेताकडं पाळी हाणायला बैलानं. तर चला मी दाखवतो आता डायरेक्ट तिथं वरच्या शेताकडे गेल्यावर. आज तर काय मोबाईल धरायला कुणीच नाही बरं का सोबत. हे पहा, तुरीला पण किती एकदम मस्त आणि फुलं आलेत. मग अजून 15 ते 20 दिवसामध्ये तुरीला पण शेंगा दिसत्यान बरं का, एकदम फुल समज फुलं आहेत तिला सध्या, एकदम भारी दिसतंय फुलामध्ये. हे बघा. तर चला दाखवतो आता तुम्हाला डायरेक्ट वर गेल्यावर, समज वरच्या शेताकडे गेल्यावर, <laughs> नाही तर म्हणताना वर गेल्यावर. <clears throat> तर चला भेटू तिकडं वर. आऊत हाणताना दाखवतो डायरेक्ट. कॅमेरा जर धरायला कोणी, मोबाईल जर धरायला कोणी सापडलं तर दाखवीन आऊत हाणताना, नाही तर मग असा दाखवीन आऊत ते झुपल्याच्या नंतर. मित्रांनो, आता इथं येऊन बराच वेळ झाला बरं का. एवढी पाळी हाणली इथं, 1 एकर रान होत आले. आणि बघा आपले कापसं कसे दिसायला लागलेत, एकदम खलास झाले कापसाचं काम. आणि ह्या रान आहे ना, ह्या रानामध्ये मित्रांनो ऊस लावायचा आहे. ह्या एक आणि परत इकडे एक ह्या शेडवाल्या एक रानामध्ये 2-3 एकर, ते 2 एकर आहे तिथं शेडपाशी. आणि हे थोडं त्याच्या साईडला 1 एकर आहे, म्हणजे असा 3 एकर ऊस लावायचा इथं पूर्ण. हे बघा किती गवत झालं. मिरच्या पण लावल्या होत्या कापसामध्येच, गवत पण भरपूर झालं बरं का, त्याच्यामुळं म्हणलं पाळीच घालून घ्यावा. हे बघा हे गवत कडेकडेने तर लय गवत आहे. तर ऊस लावायला अजून टाईम होता ना, महिनाच एक महिना जाईनच म्हणायचं, कमी जास्त दुसरे काम होते आवरूस तर. तर चला म्हणलं तोपर्यंत ह्या गवताचं बी तर पडायचं नाही आणि रान पण असं काळं झार राहीन. हे बघा किती गवत आहे. हे बघा एकदम कापसाला एक बोंड सुद्धा राहिलं नाही. हे बघा एका अर्ध कुठं मोठं बोंड आहे. हे बघा हे बोंड लय झालं, 10-20 किलो ह्या पट्टीमध्ये निघा अजून. एखादं एखादं बोंड दिसतंय फुटलेलं. हे बघा हे असं, नाही तर बाकीचं ह्याचं पूर्ण माल घरी वेचून नेलाय. तर चला, तर काही पट्टी थोडी राहिली 1 एकरची, मग बाकीचं तिकडं शेडच्या पट्टीमध्ये हाणायचं त्या. पाणी पिण्यासाठी थांबलो होतो, तर म्हणलं चला शूटिंग पण घ्यावा. बैल कसे उभं राहिले ते एकदम मस्त म्हणे, ते पण ठेपा घेतात. तर चला दाखवतो दुपारून आता या पट्टीमध्ये किती होतंय काय माहीत. आता एक वाजलायच म्हणायचं. दाखवतो आता ह्या पट्टीमध्ये करणार आहे चालू. या पट्टीमध्ये किती होतंय शेडच्या. तर वरला शेडवाले पट्टी घेऊन इकडं आलोय बरं का. व्हिडिओ काय गडबडीने काढणं पण नाही झाला. म्हणलं चला पटकन पाळे उरकून इकडं खाली आऊत ते येऊन सुटन. तर हे बघा आता चालू आहे समज 15-20 मिनटं झाले, थोडंफार हाणलं इथं. तर हे बघा कापसं असेत.
कापसाचं पूर्ण काम संपलेलं आहे आता. परत आता डबल हिवाळी माल लागतोय बरं का ह्याला. पाणी ते बसलं का आता पाणी ते द्यावं लागत येत आणि परत हिरवेगार होतेत कापसं आणि परत बोंड ते लागत आहेत. हे बघा असं आहे. हे बघा, बैल बी एकदम मस्त म्हणे उभं राहिलेत. तूर बघा, इथल्या शेतामध्ये तूर पण लावलेली, तुरीचे पाटे. तूर पण एकदम अशी फुलामध्ये एकदम जबरदस्त फुलं आलेत. तर चला, करतो व्हिडिओचा शेवट.
तर हे बघा मित्रांनो,
आता झालाय बरं का आऊत सोडायचा टाईम, तर देतो सोडून. आता काय इथं येऊन आऊत उभं केलंय. आता उद्याच्याला इथून पुढं पाळी चालू करता येते आपल्याला. तर चला, भेटू उद्याच्या परत व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला इसरत जाऊ नका मित्रांनो. आता बऱ्याच दिवसामधून व्हिडिओ आलेला आहे बरं का. तर चला, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये परत. तोपर्यंत राम राम.